नमस्कार मित्रांनो, मी आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतोय. विज्ञानाने जशी जशी प्रगती केली किंवा विज्ञानाने विज्ञानाच्या माध्यमातून नवनवीन शोध लागले आणि त्या शोधांचा सदुपयोग करून त्या विज्ञानामार्फत तयार करण्यात आलेल्या साधनांचा, उपकरणांचा सदुपयोग करून माणसाने आपलं जीवन सुखकर करून घेतलं आणि माणूस जास्तीत जास्त त्या साधनांवर अवलंबून जीवन जगायला लागला. तो ऐतखाऊ झाला, तो परावलंबी झाला आणि साधनां साधनं ही आपलं जीवन सुखकर करतात त्याबद्दल काय वाद नाही, परंतु साधनांवर जास्त अवलंबून राहिलं तर कसं अपघातांना, कदाचित मृत्यूला सामोरं जावं लागतं. याचं एक उदाहरण मी तुमच्यापुढे आज सांगणार आहे की आपल्याला एखादा परिसर माहिती नसला तर आपण गुगल मॅपचा आसरा घेतो, गुगल मॅपचा सहारा घेतो, मदत घेतो आणि गुगल मा मॅपच्या माध्यमातून आपण आपण त्या ठिकाणी पोहोचायचा प्रयत्न करतो. मग आपण चारचाकी वाहनात असो, दुचाकी चालवत असो, जे काय वाहन असेल, डावीकडे वळा, उजवी उजवीकडे वळा, ते त्या नकाशाचा आधार घेतो. त्या नकाशामध्ये कसं मार्गक्रमण करायचं हे सांगणारं आवाजसुद्धा असतो, व्हॉईससुद्धा असतो. महिलेच्या आवाजात ती महिला आपल्याला सांगत असते, डावीकडं वळा, उजवीकडं वळा, पुढच्या चौकात जा, ते स्थान तिथं आहे. हे गुगल मॅपच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना कामी येतं. पण ह्या गुगल मॅप जर अद्ययावत नसेल, त्याच्यामधली माहिती अद्ययावत नसेल तर अपघाताला सामोरं जावं लागतं, जीव गमवावा लागतो. अशीच घडना घटना ही उत्तर प्रदेशमध्ये घडलेली आहे. नितीन कुमार वय तीस, अजित कुमार वय पस्तीस, अमित कुमार वय तीस हे तिघंजण, नितीन आणि अजित हे गुरुग्राम येथील कंपनीत ड्रायव्हर म्हणून कामाला होते. ते मूळचे फरुखाबादचे होते आणि ते गुरुग्राम ते बरेली असा टॅक्सीने प्रवास करत होते आणि त्यांना दातगंज बदायूला जायचं होतं आणि त्यांना रस्ता माहिती नव्हता. त्यांनी navigation map, G P S, Google G P एसचा आधार घेऊन गुगल मॅप त्यांच्या मोबाईलला लावला आणि ते जसं जसं सांगत जाईल तसं तसं ते गाडी चालवत प्रवास करत गेले आणि ते रामगंगा नदीवरील पुलावर आले. परंतु हा पुलाचं काम अपूर्ण अवस्थेत होतं, ते पूर्ण झालेलं नव्हतं. कदाचित त्याचा पुलाचा तो भाग कोसळलेला होता का काही माहिती नाही, परंतु तो पूल अर्धवट होता आणि ह्यांना ते माहिती नव्हतं, गुगल मॅपने ते सांगितलं नाही. आणि तेवीस नोव्हेंबरला रात्री उशिरा वेगानं असलेली ती गाडी ती गाडी त्या अर्धवट पुलावरून खाली कोसळली आणि ती नदीच्या पाण्यात पडली. आता इतक्यावरून गाडी पडल्यामुळे हे तिघं वाचण्याची कुठलीही शक्यता नस नव्हती. रात्री त्यांना मदतीला कोण येणार आणि इतक्या रात्री मदतीला त्या बंद गाडीत दारं खिडक्या काचा बंद, कुणाला पुकारणार, कोण वाचवायला येणार, कुणापर्यंत आवाज पोहोचणार? आणि हे लोक आपल्या प्राणास मुकले.
फरीदपूर फरीदपूर पोलीस स्टेशनमधील लोकं आले सकाळी. त्या परिसरामधल्या लोकांनी पाहिलं सकाळी की गाडी त्या नदीत पडलेली आहे. त्यांनी पोलिसांना इन्फॉर्म केलं, पोलिसांना बस फोन केला. फरीदपूर पोलीस स्टेशनचे लोकं आले, त्यांनी नाव केली, बोट केली आणि त्या ठिकाणी पोचले. ते मृतदेह त्यांनी बाहेर काढले, त्यांचे मोबाईल तपासले, त्याच्यामध्ये ते गुगल मॅप्सने प्रवास करत होते त्याचा आधार घेतला होता असं त्यांना त्याच्यामध्ये दिसून आलं. त्याच्यामध्ये त्यांना त्या लोकांचे ओळखपत्र सापडले. त्याच्यावरून त्या लोकांनी त्यांच्या ज्या कंपनीत ते सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होते, काही लोक ड्रायव्हर म्हणून काम करत होते, सुरक्षा कंपनीत ते कामाला होते गुरुग्राम इथल्या, त्या लोकांना कल्पना दिली की असा अपघात घडला आहे, तुमचे कर्मचारी हे त्यांची ते प्राणास मुकलेले आहेत, त्यांचं निधन झालेलं आहे या अपघातात. आणि तिथल्या मंडल अधिकाऱ्याने ह्या सर्व मृतदेह पोस्टमार्टमसाठी, ज्याला आपण उत्तरीय तपासणी म्हणतो, शवविच्छेदन, त्याच्यासाठी पाठवून दिलेलं आहे. आणि अशी ही घटना घडलेली आहे. त्यामुळे जी पी एसमधून मार्ग सांगणाऱ्या त्या आवाजावर, त्या नकाशावर किती अवलंबून राहायचं हे आपलं आपण ठरवायला काय हरकत नाही. ह्या लोकांना रात्रीच्या अंधारात काही कळालं नसेल, त्यांनी कमीत कमी हे तरी लक्षात घ्यायचं की ह्या पुलावरून एकही वाह वाहन पुढं जाताना दिसत नाही आहे, विरुद्ध दिशेने येणारं एकही वाहन दिसत नाही आहे. थोडासा common sense बाळगायचा. ह्या पुलावर लाईट नाही आहे, म्हणजे हा पूल अर्धवट अवस्थेत असेल, बंद असेल. पोलिसांची ह्याच्यात चुकी आहे. या पुलावर जाणारा मार्गच त्यांनी बंद करून ठेवायला हवा होता की हा पूल अर्धवट अव अवस्थेत आहे, याचा पुढचा मार्ग झालेला नाही, काम बंद आहे, काम अर्धवट अव अवस्थेत आहे, तिकडचा भाग कोसळला आहे, नदीत पडला आहे, काहीतरी बॅरिकेड लावायला हवा होता ना. यांनीही common sense बाळगला नाही, पोलिसांनी किंवा तिथल्या लोकांनी तो मार्ग जायचा त्या पुलावर बंद केला नाही. म्हणजे सगळा म्हणजे गोंधळाचा कारभार आहे, अनागोंदी आहे. प्रत्येकाने आपल्या जीवाची, आपल्या आपण मार्ग वाहन चालवतोय, आपल्या सुरक्षिततेची काळजी घेतली नाही तर असे अपघात घडणार. पुलावरून खाली पडल्यावर कोण वाचणार आहे? तेव्हा वाहन चालवताना दुचाकी असेल, चारचाकी असेल, काळजीपूर्वक चालवा. आपण काळजीपूर्वक चालवलं तरी आजूबाजूची लोकं काळजीपूर्वक चालल चालवतील ह्याची काही शाश्वती नाही, काही खात्री नाही. पोलिसांचा बंदोबस्त असेल नसेल, ट्रॅफिक पोलीस असतील नसतील, रिफ्लेक्टर लावलेले आहेत न लाव लावलेले आहेत, दिवे चालू आहेत, लाईट चालू आहेत, मार्ग बंद केला आहे, वळण्यासाठी काही खुणा लावल्यात, कुठं खड्डा उकरला आहे, कुठं पोलीस, कुठं महानगरपालिकेचं काम चालू आहे, ग्रामपंचायतीचं काम चालू आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाचं काम चालू आहे, काही काही खानाखुणा सिग्नल्स लावलेले असतील का नाही माहिती नाही. असाच एक आत्ता अपघात कोल्हापूर पुणे किंवा मुंबई पुणे बँगलोर महामार्गावरही घडला आहे. काही रिफ्लेकर रिफ्ले रिफ्लेक्टर लावलेले नव्हते. रात्री वेगात गाडी आली आणि रस्त्याच्या कडेला खोदलेल्या खड्ड्यात ज्याच्यात पाणी साचले, डायरेक्ट कार त्या खड्ड्यात जाऊन पडली, कुणीही वाचलं नाही.
असे अपघात घडत राहतात. अपघातामध्ये जीवितहानी होते, कधीही भरून न येणारं नुकसान होतं. तेव्हा आपला जीव सगळ्यात महत्त्वाचा आहे. वेळ महत्त्वाची आहेच, पण त्यापेक्षाही आपलं जीवन अमूल्य आहे. तेव्हा हे अमूल्य जीवन असं अपघातांच्या हवाली करू नका. शांततेत मार्गक्रमण करा, शांततेत वाहन चालवा. जी पी एसवर, गुगल मॅपवर किती अवलंबून राहायचं ते आपलं आपण ठरवायची वेळ आलेली आहे. तेव्हा तुम्हा सर्वांना सावध करतो आणि ह्या नोटवर थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ.